instant glow पाहिजे खर्च न करता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने. तर चला आज आपण घरच्या घरी clean up कसं करायचं तर ते ते आपण आता बघूया. तर इथे आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, चेहरा मी फेसवॉशने एकदम क्लीन केलेला आहे. तर चला आता आपण पहिली स्टेप बघूया. तर इथे मी वापरते आयुरचं क्लिन्झिंग मिल्क. तर याने थोडंसं हातावर घ्यायचं आणि याने काय होतं तर आपल्या चेहऱ्यावर ऑइल असेल, डर्ट असेल, पोल्युशन असेल तर ते व्यवस्थितरित्या स्वच्छ होईल. आणि आता हे व्यवस्थित याला आपण 2 ते 3 मिनटं छान मसाज करून घ्यायची आहे. तर इथे थोडंसं पाणी घ्यायचं हातावर आणि नंतर पुन्हा एकदा एखादा 2 मिनटं व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर चला आपली 2 ते 3 मिनटं झालेली आहे. तर याला पुसून घ्यायचं किंवा चेहरा साफ करून घ्यायचा आहे. तर इथे मी चेहरा वगैरे आता धुवून घेते. हे बघा किती छान घ्यायचं. आता कोरडं वगैरे करून घ्यायचं व्यवस्थित चेहरा. आणि दुसरी स्टेप आहे, तर इथे मी आयुरचं स्क्रब घेतलेलं आहे आणि खूप छान आहे हे आणि जास्त काही महाग नाही आहे. तर अशा याच्यामध्ये ना आपल्याला 2 चेहऱ्याचं इझी होऊन जातं. तर इथे मी फक्त अर्धाच वापरणार आहे. हे बघा असं. तर आता हे हातावर घेऊन आपण छान चेहऱ्यावर असं लावून घ्यायचं थोडं थोडं आणि छान जास्त हार्डली असं जसं रफ हाताने मसाज अजिबात करायची नाही, तर अशी सॉफ्ट हाताने स्क्रब करायचं आहे आपल्याला. तर याच्याने काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जे ब्लॅक हेड्स असतात ते रिमूव्ह व्हायला मदत होते. तर आपण आता बघूया तिसरी स्टेप. तर इथे मी आयुरचं फेस पॅक घेतलेला आहे. तर चेहऱ्यावर अगोदर ओलं करून घ्यायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून जे आपण फेस पॅक आहे ते व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावर पसरतं, म्हणजे व्यवस्थित असं लावायला मदत होते. तर हा फेस पॅक सर्व चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, फक्त डोळ्याभोवती लावायचं नाही, डोळ्यावर लावायचं नाही, कारण डोळ्यावरची स्किन सेन्सिटिव्ह असते, तर त्याच्यामुळे डोळ्याभोवती स्क्रब पण डोळ्याभोवती करायचं नाही, मी सांगायचे विसरून गेले होते. तर आता डोळ्याभोवती पण आपण लावायचं नाही, आता पूर्ण चेहऱ्याला लावायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित लागलं पाहिजे. तर हे बघा इथे मी छोटं समोर आरसा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तिथं बघते मी. तर इथे थोडंसं डोळ्याची आग होईल, पण फक्त लावले लावले डोळ्याची आग होईल, नंतर काय होणार नाही. तर आपला ते सगळं मी लावून घेतलेलं आहे. तर याच्यानंतर आपल्याला हे 15 मिनिट ठेवायचं आहे असं चेहऱ्यावर जे काही काम आपलं राहिले तर ते आपण करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा 15 मिनटं झालेली आहे आणि मस्त सुकलेलं आहे. आणि हा तुम्हाला सांगता, हा जर लावलं ना फेस पॅक तर अजिबात बोलायचं नाही, तर जेणेकरून बोललं ना तर किती असं चेहऱ्यावर ना असे सुरकुत्या येतात, तर त्याच्यामुळं अजिबात बोलायचं नाही. तर हा 15 मिनटं झालेली आहे, फेस पॅक पण छान सुकलेला आहे. तर याला मी असं काढते आणि व्यवस्थित बघा जास्त व्यवस्थित सुकलेलं आहे ना, 15 मिनटं झालेली आहेत, तर त्याच्यामुळं हे व्यवस्थित असं निघलेलं आहे, जास्त काही ओढायची गरज नाही आहे. तर बघा किती सहज निघाले ना. तर बघा चेहऱ्यावर किती छान अशी सॉफ्ट वाटते, ग्लो पण आले, तुम्हाला बघू शकता.
तर ते थोडं थोडं राहिले तर ते मी काढते. आणि आता बघा किती छान चेहरा वाटते. तर याच्यानंतर आपला पूर्ण झालेला आहे फेशियल आता हे घरच्या घरी. तर याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता, कारण इथंच झालेली आहे स्टेप. इथे आपण क्लिन्झिंग मिल्क वगैरे लावलेले, स्क्रब केलं आहे, फेस पॅक लावला, तर इथे सगळं झालेलं आहे. याच्यानंतर मॉइश्चरायझर लावू शकता. पण इथे मी माझ्याकडे आता mamaarthचं फेस, तर इथं झालेलं आहे पूर्ण फेशियल. याच्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता, पण मी याच्यानंतर ऑप्शनल आहे. तर इथे मी काय करते, माझ्याकडं mamaarthचं आता पूर्ण आपलं फेशियल झालेलं आहे. याच्यानंतर तुम्ही चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावू शकता, पण इथे मी वापरणार आहे. इथे फेस मास्कची सीट होती माझ्याकडे, तर होती घरात अवेलेबल, तर त्याच्यामुळे मी आता हे वापरते. तर इथे काढताना काळजीपूर्वक काढायची, कारण ती तुटायची वगैरे भीती असते. तर हे काढायचं आणि व्यवस्थित असं पूर्ण चेहऱ्यावर प्लेन करून घ्यायचं. आणि याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण लावून याला पण आता आपण 15 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे. जर इथे तुम्हाला वाटत असेल थोडंसं अवघड डोळ्याला, नाकाला, तर इथे तुम्ही कट करून पण लावू शकता. तर बघा, ही जर सीट वापरली ना, चेहरा इतका ग्लो येईल तुमच्या, आणि मला हे खूप आवडतं. मी यावेळेस फक्त mamaarthची वापरलेली आहे, बघूया काय वाटते ते. तर हे बघा 15 मिनटं झालेली आहेत आणि आता चेहऱ्यावर बघा किती हे वाटतं. आणि याच्यामध्ये जे एक्स्ट्रा सिरम असतं ते पण अजिबात सोडायचं नाही, सगळं पिळून पिळून काढायचं आणि ते पण चेहऱ्यावर असं हे बघा अगोदर हे फेकून द्यायचं नाही, हे पण वापरात आणायचं. तर इथे सगळे आपण जे होतं ते फेस मास्कचं ते होतं ना, तर ते अगोदर पुसून घेतले. आणि जे खूप याच्यामध्ये सिरम निघले, पिळल्यावर तर इतकं सिरम निघतंय ना, तर ते सिरम घ्यायचं आणि व्यवस्थित छान मसाज करून घ्यायची चेहऱ्यावर, मानावर, हातावर, सगळं सिरम वाया घालायचं नाही बघा अजिबात. तर मी तर कधीच असं करत नाही, हाताला, पायाला, चेहऱ्यावर, मानावर सगळीकडे लावत असते, त्याच्यामुळे हे की नाही. तर हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि बघू शकता चेहरा तर मला तितकं छान वाटते, तुम्हाला कसं वाटते ते नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला instant glow पाहिजेत असेल तर घरच्या घरी तुम्ही कमी खर्चामध्ये असं ग्लो चेहऱ्याला आणू शकता. तर बघा छान वाटते आता. तर याच्यानंतर आपल्याला तुम्ही जर नाईट क्रीम लावत असाल तर याच्यावर नाईट क्रीम पण रात्री लावू शकता, पण मी सजेस्ट करणार तुम्हाला की नाईट क्रीम याला फेसवॉशची कशाची गरज नाही. आणि हेच खूप छान सिरम असतं. तर याच्यामध्ये आता ते सगळं पुसून वगैरे लावलेलं आहे मी, तर याच्यामध्ये या कॅरीबॅगमध्ये पण त्याच्या <laughs> पाऊचमध्ये पण अजिबात सिरम. तर मैत्रिणींनो, आजचं तुम्हाला घरच्या घरी फेशियल कसं वाटलं ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.